Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
मोटारसायकल चोरट्याकडून मोटारसायकलसह कासव हस्तगत. उंब्रज येथील चाफळ फाटा ते माजगाव फाटा चाफळ जाणाऱ्या रोडवर हॉटेल मैत्री पार्कजवळ संयुक्तपणे सापळा रचला. मिळाल्या बातमीमधील वर्णनाप्रमाणे एक इसम मोटारसायकलवरून येताना दिसले. नंतर त्याचा संशय आल्याने सदर पथकानं त्याला जागीच पकडून त्याच्याकडे असलेली मोटारसायकल कुणाची आहे याबाबत विचारणा केली असता सदर संशयित इसमाने सदरची मोटारसायकल ही सातारा MIDC येथून चोरून आणली असल्याबाबत सांगितले. त्यावेळेस मोटारसायकलच्या हँडलला असलेल्या एका पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काहीतरी हालचाल होत असल्याचं दिसून आलं. सदर पिशवीमध्ये काय याची पाहणी केली असता त्यामध्ये कासव सदृश्य वन्यजीव आढळून आला. सदर वन्यजीवाबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांना ते नदीत मिळून आले असून गिऱ्हाईक बघून विक्री करणार असल्याबाबत सांगितले. त्याबद्दल वनविभागाकडील अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने सदर कासव जप्त करून सदर संशयित आरोपी विरुद्ध वन्यजीव कायद्याअंतर्गत उंब्रज पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या कब्जात मिळून आलेल्या चोरीचे मोटारसायकलबद्दल सातारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर पथकाने सातारा शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कारवाई श्री तुषार जोशी, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडुकर, अपर पोलीस अधीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस ठाण्याचे स पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे व स्थानिक गुन्हे शाखेचे स पोलीस निरीक्षक रोहित खाने, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार सचिन साळुंके, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सनी आवटे, मुनीर मुल्ला, अमित झेंडे, हसन तडवी, अमृत करपे, रोहित तोरसकर, नवनाथ कदम, राजू कांबळे, शिवाजी फिसे, गणेश कापरे, प्रवीण पवार, धीरज महाडिक, वैभव सावंत, विजय निकम तसेच उंब्रज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश भोसले, पोलीस अंमलदार सचिन जगताप, श्रीधर माने, राजू कोळी, प्रशांत पवार तसेच वन विभागाकडील अधिकारी सुहास भोसले, रमेश जाधवर व संतोष जाधवर यांनी सहभाग घेतला आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.